तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राहुरी राहुरी विद्यापीठाने काही तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे त्याबद्दल अधिक माहिती घेऊया, जे की शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय आपलं तंत्रज्ञान आहे विकसित केलेलं, त्याबद्दल माहिती द्या.
हां, आपलं हे तंत्रज्ञान महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी बनवलेलं आहे. तर यामध्ये कसं असतं की हे हवामानावरती आधारित आता पिकाला किती पाण्याची गरज आहे ते आपल्याला सांगतं. तर त्यासाठी आपण एक पंप कंट्रोलर आणि एक मोबाईल ॲप्लिकेशन बनवलेलं आहे. तर त्या ते मोबाईल ॲप्लिकेशन कसं वर्क करतं की आपल्याला त्यात प्राथमिक माहिती भरायला लागते की आपलं पीक कोणत्या प्रकारचं आहे, आपली माती कोणती आहे आणि आपण कोणत्या मेथडने पाणी देतो, म्हणजे ड्रीप आहे, स्प्रिंकलर आहे की पाटाने पाणी देतो. तर ते काय करतं की आपल्या गावात जर एखादं हवामान केंद्र असेल तर ती माहिती आपल्या ॲपमध्ये फेच करतं आणि त्या त्यावरती आधारित आपल्या पिकाला आता पाण्याची किती गरज आहे ते आपल्या मोबाईलमध्ये सांगतं. तर मोबाईलमध्ये आपल्याला त्याची क्वांटिटी म्हणजे व्हॉल्यूम कळतो का किती क्वांटिटी दिली पाहिजे, तेवढ्या कालावधीसाठी आपण मोटर ॲटोमॅटिकली चालू आणि बंद करू शकतो. टाईम आपण फक्त त्याला कमांड द्यायची, जे आपण पंप कंट्रोलर आहे त्याला आपण कमांड द्यायची, त्यानुसार ती त्या कालावधीसाठी मोटर चालू होणार आणि त्या कालावधीनंतर एक तास झाल्यानंतर ॲटोमॅटिकली बंद होणार. आणि जर मध्ये कधी लाईट जर गेली, एक तासासाठी मोटर आपण चालू केली आणि जर लाईट गेली तर अर्धा तास झाल्यावर लाईट गेल्यानंतर ते ज्यावेळेस लाईट येईल त्यावेळेस तो पुढचा अर्धा तास कव्हर केला जातो, म्हणजे रिपीट परत ते चालू होत नाही.
ओके सर. तर आता शेतकऱ्यांसाठी क कसं उपलब्ध करून देत आहेत?
आपलं एक अजून एक कमर्शलाइज झालेलं नाही आहे, तर येत्या काही एक तीन चार महिन्यामध्ये आपलं हे कमर्शलाइज होऊन जाईल, त्यानंतर मग शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचेल.
शेतकरी कशा पद्धतीने मागवू शकतो हे?
ते आपलं कृषी विद्यापीठाशी संपर्क केला तरी ते भेटू शकते आपल्याला.
काय कॉन्टॅक्ट नंबर आपला?
कॉन्टॅक्ट नंबर नाही सर, तिथं आले तरी होऊन जाईल चौकशी फक्त.
ओके, ठीक, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, हे होतं राहुरी कृषी विद्यापीठ यांनी विकसित केलेलं शेतीविषयीचं तंत्रज्ञान. तर मित्रांनो, जर का आपणाला हवे असेल तर काही दिवसानंतर आपण अ, विद्यापीठाशी संपर्क करू शकता आणि हे विकत घेऊ शकता.